हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. लंबोदरम पंचम च षष्ठम विकटमेव च सप्तम विघ्नराजेंद्रम धूम्रवर्णम तथाष्टकम. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी या व्रतासंबंधी महत्वाची माहिती देत आहे. रात्री चंद्रोदयी आपण श्री गणेशाची पूजा कशी करावी या बाबत किंवा याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये मी आपणासमोर मांडत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस, शके एकोणावीसशे पंचेचाळीस, शोभनाम सहस्र उत्तरायण हेमंत ऋतू पौष मास कृष्ण पक्ष, मुंबई विभागात चंद्रोदय रात्री एकवीस वाजून तीस मिनिटांनी आहे, अर्थात रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी आहे. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरी दारी कुठेही घेऊ नका. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना करा सतत दिवसभर चंद्रोदयापर्यंत, आणि चंद्रोदयापर्यंत आपल्याला उपवास देखील करायचा आहे. एकदा चंद्रोदय झाला की मग आपण तो उपवास सोडू शकतो. पूजा वगैरे आपल्याला काहीच करायची नाही. संकष्ट चतुर्थी तिथीची सुरुवात रविवारी पहाटे सहा वाजून अकरा मिनिटांपासून झालेली आहे, तर समाप्ती मंगळवारी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिट पंचावन्न मिनिटांनी होत आहे. मित्रांनो, रात्री चंद्रोदयापूर्वी शुचिर्भूत होऊन एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दरवाजा काडीने व फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. सर्व पूजा साहित्यासह देवघरात प्रवेश करा. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. सर्व देवतांना नमस्कार करा मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री महागणेशाय नमः, ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः, ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. स्थान देवताभ्यो नमः, ग्राम देवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, नवग्रह आदित्य नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संतांना ऋषी मुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना ईश्वर भक्तांना नमो नमः.
आता स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. स्वतःला व इतरांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोका देवीतम विष्णूंना धृतातम धारम मा देवी पवित्रम कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा आणि मंत्र म्हणा. गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निध्यम कुरु. एकदम सोपा मंत्र आहे मित्रांनो, अवघड काहीच नाही. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसूनच मोगी मुद्रेने शिंपडा. मंत्र म्हणा. परसपंतो ते भूताय भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्ना करता रस्ते नसते तो शिवाज्ञया. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवाधिकांना वंदन करा, श्री गणपती प्रार्थना घ्या, देश कालादींचा उच्चार करा. मित्रांनो, आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडायचा आहे मात्र यासाठी आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय पराते श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे अतिगंड योगे बालव करणे संकष्ट चतुर्थी शुभतिथो मी कडप्पा मनु गोत्रात उत्पन्न दुरित मवपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्र जप करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या, कारण या ठिकाणी संकल्प हा संपलेला आहे. यानंतर अंगन्यास करा, करन्यास करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपतये नमः. आता प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार. धूप पेटून धूपाची पूजा करा. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करू. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करू. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. यासाठी एका ताटामध्ये गंध, हळद, कुंकू आणि अक्षत, हळद कुंकूमध्ये थोडेसे पाणी टाका आणि फुलांचा पाकळ्या करून थोडेसे ताटामध्ये बाजूला ठेवा आणि पाकळ्या उचलून आपल्याला प्रथम हळदीमध्ये बुडवायच्या, कुंकवामध्ये बुडवायच्या आणि अक्षतामध्ये बुडवून ते लगेच देवतेला वाहायचे आहेत. अशा सोप्या पद्धतीने पूजा करा मित्रांनो, जशी विशेष पूजा ब्राह्मण देवता करतात त्याप्रमाणे.
आपण रोजच कलश स्थापना करत असाल तर उत्तम, अन्यथा आज आपल्या देवघरातच विशेष पूजेच्या ठिकाणी श्री गणेश मूर्ती समोर कलश स्थापना आपण केली असेलच तेव्हा आता कलशाची पूजा करा. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करोमि. श्री गणेशाची मूर्ती वा फोटो असेल तर मूर्तीवर दर्भाने वा फुलाने थोडे पाणी शिंपडा, पंचामृत शिंपडा, परत पाणी शिंपडा. आता कोरड्या वस्त्राने फोटो स्वच्छ पुसून घ्या, फोटो जागेवर ठेवा. श्री गणेश मूर्ती मात्र जागची हलवू नका. ओम श्री गणेशाय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारम करोमि. एक पळी पाणी तापनात सोडायचे, कुठलाही अभिषेक घ्यायचा नाही, काय नाही. ह्या अल्प स्नान आहे. श्री गणेशाला कापसाचे दोन वस्त्र वाहा. ओम श्री गणेशाय नमः. वस्त्रम समर्पयामि. नमस्कार. श्री गणेशाला चांगले जोडवा. श्री गणेशाय नमः. उपवस्त्रम समर्पयामि. नमस्कारम करोमि. ओम श्री गणेशाला आता आपल्याला हळद कुंकू गुलाल शेंदूर अक्षत लावायचे, फुले वाहायचे. ओम श्री गणेशाय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला एकवीस दुर्वांची जोडी वा. ओम श्री गणेशाय नमः. दुर्वांकुराणीच समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला धूप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. धूपम माग्रपयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारम करोमि. ओम श्री गणेशाय नमः. नैवेद्यम समर्पय नमस्कारम करोमि. शाकाहारी नसाल तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर वा साखर फुटाणे दाखवा, अन्यथा आखे जेवणाचे ताट महानैवेद्य म्हणून श्री गणेशाला एकवीस मोदकासह दाखवा. महानैवेद्याच्या ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढावा. गायत्री मंत्राने महानैवेद्य विधिवत दाखवायचा. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारम करोमि किंवा नैवेद्यम समर्पयामि नमस्कारम करोमि. साधा नैवेद्य असेल तर श्री गणेशाला तांबूल म्हणून विड्याच्या एका जोड पानावर एक सुपारी, खारीक, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड ठेवा. ओम श्री गणेशाय नमः. मुख वासार्थे पुगे फल तांबूलम समर्पयामि. नमस्कारम करोमि. कारण महानैवेद्य दाखवलाय, तांबूल आपल्याला दाखवायला पाहिजे. ओम श्री गणेशाय नमः. सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामि. नमस्कारम करोमि. ओम श्री गणेशाय नमः. नारिके फलम समर्पयामि. नमस्कारम करोमि. यावेळी श्री गणेशाला श्रीफळ अर्पण केले करायचे आहे. जर सकाळी केले असेल तर आता करायची गरज नाही. नुसता खोबऱ्याचा तुकडा जरी आपण तांबूलमध्ये ठेवला तरी चालेल. ओम श्री गणेशाय नमः. छत्र चामर दर्पण गीत वाद्यादी शेषोपचारान समर्पयामि. नमस्कार करोमि. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणाम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कारम करोमि. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी क्षमा प्रार्थना घ्यावी, शेवटी दोन वेळा आचमन करावे आणि एक पळी तांबणात सोडावे. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळे विना करावा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा दहा मिनिटे करा किंवा ओम गण गणपती नमः हा पाच मिनिटे करा. आता प्रत्यक्ष व त्या चंद्राचे पंचोपचार अर्थात गंधाक्षत, फुल, धूप, दीप, महानैवेद्य अशी पूजा करा. श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त विशेष पंचोपचार पूजा या ठिकाणी संपत आहे मित्रांनो. या वेळेपर्यंत केलेला उपवास आता आपण सहकुटुंब सहपरिवार आनंदाने सोडावा. ज्यांना उपवास नसेल त्यांनी अगोदर सोडलेला असेल तरी हरकत नाही, थांबले तरी हरकत नाही, काही प्रश्न नाही मित्रांनो. फक्त गणेशाचा जो नैवेद्य आहे तो अगोदरच काढून ठेवायचा आहे. अशा प्रकारे कोणी बाटवणे आहे. अशा प्रकारे श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त विधिवत पूजा करा मित्रांनो. अशा पूजेचे फळ आपणास हमखास मिळणार यात शंका नसावी. श्री गणेशाची सेवा करून श्री गणेशाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, शीघ्र फळ प्राप्त होण्यासाठी आपण कायमस्वरूपी विधिवत यज्ञोपवीत धारण करा. आपल्या पुण्याचा साठा वाढवून आपले जीवन सुखी, समृद्ध व शांतिमय करून घ्या, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्या पर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.